नमस्कार शेतकरी मित्र, PM किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता गेल्या 26 जानेवारीला येणार होता अशा बऱ्याचशा न्यूज येत होत्या. परंतु आता थेट पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 26 जानेवारी रोजी झालेल्या लाल किल्ल्यावरील भाषणात याविषयी संपूर्ण सविस्तर अपडेट दिली आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट जाणून या व्हिडिओमधून. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत संपूर्ण भारत देशात लहान अथवा मोठे असे सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नासोबत आर्थिक सहाय्य मिळावे म्हणून दर 4 महिन्याला 2000 असे एकूण मिळून 6000 रुपये प्रतिवर्ष देण्यात येत असलेली ही योजना फेब्रुवारी 2019ला सुरू केली, ज्यामध्ये सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आधार लिंकद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेच्या वार्षिक 6000 रुपये 3 टप्प्यात जमा केले. यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांचे eKYC प्रमाणीकरण, बँक खाते हे आधार कार्डशी लिंक व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे म्हणजेच लँड सीडिंग तपासणे या बाबी केंद्र शासनाने अनिवार्य केले आहे. शासनाच्या सूचनेनुसार जे लाभार्थी eKYC पूर्ण करणार नाहीत किंवा त्यांचे आधार कार्ड किंवा बँक खाते हे आधारशी लिंक करणार नाहीत अशा सर्व शेतकरी बांधवांची नावे PM किसान या योजनेतून वगळण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रतिवर्षी PM किसान योजनेचे 6000 रुपये शेतकऱ्यांना दर 4 महिन्याच्या अंतराने दिले जातात, ज्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता हा 15 नोव्हेंबर 2023 या तारखेला देशातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. म्हणजेच आता पुढील हप्ता म्हणजे 16 हप्ता हा सुद्धा त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार आहे, म्हणजेच 4 महिन्याच्या अंतराने मिळणार आहे. त्याचा कालावधी हा येत्या मार्च महिन्यातील 15 तारखेला मिळण्याची दाट शक्यता असल्याचे वर्तवले जात आहे. परंतु हा हप्ता सर्व शेतकरी बांधवाला मिळणार नसल्याचे सुद्धा समोर आले आहे. त्याचे कारण असे आहे की काही शेतकरी बांधवांची eKYC प्रलंबित असणे, आधार कार्ड हे बँकेशी संलग्न नसणे, तसेच आपल्या जमिनीचा तपशील हा PM किसानच्या पोर्टलवर अद्ययावत नसणे यामुळे त्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळण्याची इच्छा असेल तर वरील 3 गोष्टी करून घेणे बंधनकारक आहे. त्यानंतरच त्यांना येत्या PM किसानच्या 16व्या हप्त्याचा लाभ हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहिली. अशाच माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.